बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवला नांदगाव राज्य मार्ग क्रमांक 25 हा तब्बल 19 दिवसांसाठी बंद असणार असल्याची माहिती रेल्वे विभागाकडून देण्यात आली आहे. येवला नांदगाव राज्य क्रमांक 25 हा नगरसूल येथे रेल्वे पुलाचं काम सुरू असल्यामुळं बंद असणार असून 28 डिसेंबरपर्यंत हा मार्ग बंद असणार आहे. तेव्हा या मार्गाने प्रवास करत असाल तर ही बातमी शेवटपर्यंत नक्की पहा. नगरसूल येथे रेल्वे पुलाचे काम सुरू असून तब्बल 19 दिवस हा मार्ग बंद असणार असल्यामुळे वाहनधारकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. राज्यमार्ग बंद असल्यामुळे वाहनधारकांना 40 ते 50 किलोमीटर दुरून विळखा घालून प्रवास करावा लागणार आहे. दळणवळणाला देखील मोठा फटका बसणार असल्यानं ग्रामस्थांमध्ये देखील मोठी नाराजी आहे. मात्र रेल्वे पुलाचे काम होणे देखील महत्त्वाचे असल्याने नागरिकांना काही दिवस थोडा त्रास सहन करावा लागणार आहे. याचं परिपत्रक देखील काढण्यात आलं असून तहसील कार्यालय तथा नगरसूल ग्रामपंचायतीला देखील कळवण्यात आलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी bureau report, Yeola. Ninai agro biotech private लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.